ABN Marathi न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN Marathi न्यूजला सबस्क्राईब करा.
संकल्प सेवाभावी संस्थेचे संस्थापक बागले सर खूप उल्हासी आहेत. बचत गटाच्या महिलांना बागले सरांचा आधार. ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे. संकल्प मागासवर्गीय बहुउद्देशीय सेवाभावी सामाजिक संस्थेचा स्नेह मेळावा शिवस्मारक येथे आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यामध्ये काँग्रेसचे ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे व त्यांच्या ज्येष्ठ कन्या प्रीती शिंदे उपस्थित होत्या. प्रथमतः माता जिजाऊ सावित्रीबाई फुले, माता रमाई, अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार घालून अभिवादन करण्यात आले. तसेच या मेळाव्यामध्ये डॉक्टर संजीव कुमार मुरुमकर, महेश गाडेकर यांची भाषणे झाली. यावेळी व्यासपीठावर प्रीती शिंदे, डॉक्टर संजीव कुमार मुरुमकर, अध्यक्ष तुपलवंडे, कल्पना गायकवाड, संगीता मिश्रा, अनुराधा मोहिते, अमिना शेख, अलका राठोड यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच महिला मेळाव्यास प्रसंगी बोलताना ज्येष्ठ नेत्या उज्ज्वलाताई शिंदे म्हणाल्या,
दोन दिवस राहिलेले प्रचाराचे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे सात तारखेला मतदान आहे. आज भगिनींचा हा उत्साह बघून मला असं वाटतं नेहमी महिलांचा उत्साह जास्तच असतो, कारण त्या प्रतिसाद आपल्याला जास्त देतात. आज तुमच्या समोर आपल्या उमेदवार, आता ते सर म्हणाले मी ह्या व्यासपीठ राजकीय व्यासपीठावर कधी जात नाही, पण मी आज खास करून आलो, त्यामुळे मी पण जास्त राजकीय काही बोलणार नाहीये, कारण आज तुम्ही ह्या संस्थेच्या मार्फत मार्फत सगळ्या भगिनी आलेल्या. बगले सर तुमची उत्साहाने संपूर्ण संस्था चालवतात. आता त्यांनी सांगितलं, ज्या ह्या महिला आहेत त्यांनी सांगितलं की त्यांच्या आमच्या ह्या संस्थेतर्फे आम्ही काय काय करतो ते. खरंच उत्साही आहेत ते बगले सर. मी किती वेळा म्हणते, अहो बगले सर मला त्रास देऊ नका हो, मी येते सांगितलं तुम्हाला. आता त्यामुळे तरी पण ते मागे सारखे लागत असतात, माझ्या एवढ्या महिला आहेत बघा तुम्ही, माझ्या एवढ्या महिला आहेत आणि त्या प्रत्येक जणी कशा काम करतात ते उत्साहाने सांगत असतात. कधी कधी मी त्यांचा फोन पण बोलता बोलता कट करते, हो की नाही बगले सर? पण शेवटी मला असं वाटतं की कशाला आपण नाराज करायचं. आज सगळ्या महिला आल्या, तर उत्साही महिला आहेत. त्यांनी सांगितलं आता की प्रणितीताई आपल्या सोलापूरकडे काँग्रेसतर्फे उभी आहे, लोकसभेला उभी आहे. आज ती मध्य म्हणजे या काही महिला असतीलच तिकडे, त्या प्रभागातून ती तीनदा आमदार म्हणून निवडून गेलेली आहे. अशी ही मुलगी जी अतिशय प्रामाणिकपणे काम करते आपल्या गोरगरिबांचं, आपल्या मतदारसंघात तिने इतके वर्ष तीनदा काम केले, तीन वेळेस निवडून आले, म्हणजे तीन वेळेस म्हणजे पंधरा वर्ष ती त्या आमदारकीच्या मार्गातून काम करते. आता परत एकदा तुम्हाला महिलांना खास करून मला सांगावं असं वाटतं की महिलांना जे जे उपयोगी आहे ते सगळं ती तुमच्या तुमच्या ज्या अडचणी असतील, तुमच्या ज्या मागण्या असतील ती सोडवणार आहे. कारण मला खात्री आहे तिची, कारण ती इतकं काम करते. आज पंधरासाठी पंधरा वर्ष ती तिच्या मतदारसंघामध्ये झटत आहे, गोरगरिबांची कामं करत आहे, मुलांची कामं करते, लहान मुलांची कामं करते, वयोवृद्ध लोक असतात त्यांच्यासाठी पण ती खूप कष्ट करते. वय आणि ज्यांची अंध अंध असतील किंवा वय वयोवृद्ध लोक असतील त्यांना ती जेवणाचे डबे वगैरे पण पाठवते. अशा प्रकारे तिची जशी जसे बगले सर सामाजिक काम करतात तशी तीही करते. त्याच्यासाठी ती मध्ये जेव्हा जेव्हा तिने जाईजुई विचारमंच चालू केला, गरिबांसाठी संस्था चालू केली, तिने पण कधीही त्याच्यामध्ये मध्ये राजकारण आणलं नाही. ती सतत इतके वर्ष सेवा करत होती आणि आता तुम्हाला तिच्या निवडून द्यायचा अधिकार आहे आणि तिला लोकसभेमध्ये पाठवायचं आहे. लोकसभा म्हणजे देशाची आहे, ही लोकसभा आहे. सगळ्या देशाचं लक्ष लागलेलं आहे आपल्या निवडणुकीकडे आणि बाहेरच्या लोकांचं पण लक्ष लागलंय की भारतामध्ये हे मोठं निवडणूक चाललेली आहे आणि लक्ष लागलेलं आहे. आता तुमची जबाबदारी आहे तिला निवडून द्यायचं. म्हणून मी आपल्याला एवढेच विनंती करते की एका येत्या सात तारखेला मतदान आहे आणि तेव्हा तुम्हाला एक महिला म्हणून या नात्याने एका महिलेला निवडून द्यायचंय आपल्याला, कारण महिलाच हे तुम्हाला जाणते. ती महिला कशी असू दे पण एक महिला दुसऱ्या महिलांची दुःख जाणते. आणि प्रणितीने हे तशी तशाच बाबतीला ती म्हणते की मला महिलांची सेवा करायची, मुलांची. आणि आता तुम्हाला माहिती आहे, आपल्याला माहित की आता आपल्या सोलापुरात पण नोकरीचा एवढा तरुणांचा नोकरीचा प्रश्न आहे. आज एवढी शिकलेली मुलं आपल्या सोलापूरमध्ये आहेत पण त्यांना नोकऱ्या नाही. अशा ह्या नोकऱ्या मुलांना त्यांच्यासाठी काहीतरी करावं म्हणून ती धडपड करत असते आणि म्हणूनच ती म्हणते नुसती आपण धडपड केली.
यावेळी संस्थेचे संतोष बागले, बिपिन चौरे, अमोल गायकवाड, छायाबाई वाघमारे, माधुरी बागले, विशाल गायकवाड, राजश्री अंकुलवार, भीम भीमकन्या रिया कांबळे, तक्षशिला कांबळे, अमोल बनसोडे, प्रवीण शेख, तेजा जमादार आदी पदाधिकारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अनिता बुर्रा यांनी केले तर संस्थेचे संतोष बागले यांनी आभार मानले.